मागील दोन दिवसापूर्वी राळेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार महोदय यांनी शासन आपल्या दारी म्हणून जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. या जनता दरबारामध्ये जनतेच्या समस्या समजून घेणं, जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी अधिकारी बा बांधवांना सक्रिय करणं, त्यांच्याही अडचणी असेल तर सोडवण्याचे प्रयत्न करणं हे खरं तर जनता दरबारामध्ये अपेक्षित असतं. आणि या सगळ्या समस्यांच्या निवारणार्थ ज्या जनता दरबाराचे प्रमुख असतात ते माननीय आमदार महोदय यांची भूमिका ही अतिशय महत्त्वाची असते. परंतु कालच्या झालेल्या जनता दरबारामध्ये मी जे दृश्य बघितलं, सोशल मीडियावर किंवा सामाजिक माध्यमांवरती जे चित्र प्रसृत झालं त्याच्यामध्ये कोची नावाच्या गावच्या आमच्या काही ग्राम गावकरी बांधवांनी गढूळ पाण्याची बाटली आणली. त्या गावात बांधकाम झालेली नळयोजना, पाईपलाईन, दर्जा नसलेलं बांधकाम, लोकांना मिळणारं गढूळ पाणी ही बाब निश्चितच आजच्या घडीला आम्हाला भूषणावह नाही. म्हणून सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाल्याच्या नंतरही आम्ही लोकांना स्वच्छ, निर्जंतुक, गॅरंटेड आम्ही पाणी देऊ शकत नाही. ही बाब निश्चितच आम्हाला भूषणावह नाही, किंबहुनाही निंदनीय आहे, निषेधार्ह आहे. अधिक अधिक्षेप करावा तितकी ती कमी आहे. म्हणून अशा स्थितीमध्ये ज्या माझ्या नागरिक बांधवांनी गढूळ पाण्याची बाटली आणली, त्यांना पाणी मिळत नाही, त्यांनी अधिक्षेप व्यक्त केला, चीड व्यक्त केली, राग व्यक्त केला, रोष व्यक्त केला. अशा स्थितीमध्ये माझ्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी संबंधित इंजिनियरला बोलणं, ठेकेदाराकडून दर्जेदार काम करून घेणं, नसेल करत तर तिथले प्रशासकीय अधिकारी, उपविभागीय अधिकारी आहे, तहसीलदार आहे, बी डी ओ आहे, यांच्यासोबत लगेच संपर्क साधून प्युअर वॉटर, ॲश्युअर्ड वॉटर किंवा निर्जंतुक पाणी त्यांना कसं मिळेल अशा प्रकारचे प्रयत्न करणं अपेक्षित आहे, अपेक्षित होतंही, परंतु ते मात्र झालं नाही. परिणामी माझा एक ग्रामीण नागरिक, कोचीचा एक नागरिक, आमचा तरुण मित्र, त्यांनी ते गढूळ पाणी माझ्या आमदार महोदयांच्या समोर प्यावं आणि त्याला कोणीही मनाई करू नये पाणी पिण्यासाठी, ही देखील बाब अत्यंत निंदनीय आहे. तुमच्या आमची सगळ्यांची नालस्ती करणारी आहे. म्हणून मला त्याचं वाईट वाटलं. मी माझ्या दृष्टिकोनातून मी एस डी ओंना, तहसीलदारांना, बी डी ओंना आणि संबंधित अभियंत्यांना मी विचारून त्यांना त्यांच्याकडून क्लिअर करणार आहे की नेमकी अडचण कोणती आहे. विहीर खोदून झाली आहे का, पाण्याचा सोर्स भरपूर आहे का, पाण्याचा उद्भव भरपूर आहे का, पाईपलाईन बरोबर बसवून झाली आहे का, ती ही लेवलमध्ये बसून झाली आहे का, पाणी त्या फोर्सने गावामध्ये पोहोचू शकतं का, पोहोचत असेल तर फिल्ट्रेशन प्लांट आहे का, पाणी स्वच्छ करण्याची जी प्रक्रिया आहे ती देखील पूर्ण केली आहे का, केली असेल तर गावाला स्वच्छ पाणी का मिळत नाही, याच्यासाठी सुद्धा मी स्वतः संबंधित व्यक्तींशी बोलून हा प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.